प्रभाग क्रमांक चौदा मधील जनतेने दिलीप झिंजुर्डे यांना का निवडून द्यावं?
सामान्य कुटुंबातला व्यक्ती, जमिनीवरचा व्यक्ती, जे लोकाला कॅच करत असतात, म्हणजे जे लोकाला जे पाहिजे असतं तसा सामान्य माणूस आहे. तुम्ही कोणतेही प्रश्न त्यांच्यापाशी घेऊन जा, लहान लेकरू हाताला ओढून तिथं घेऊन जाऊ शकतं. वयस्कर माणसं येऊन त्यांना हक्काने घेऊन जाऊ शकतात. आणि लय असा स्क्रिप्टेड माणूस नाही आहे, नॅचरल माणूस आहे. तुम्ही त्याला म्हणजे माझे वडील म्हणून मी आव्हान नाही करत पब्लिकला की तुम्ही हे करा म्हणून, मतदान यासाठी करा की काहीतरी आश्वासन द्यायचे तुम्हाला आणि मग तुम्ही तात्याला मतदान करता, हे त्यासाठी नाही बोलत मी. तुमच्यातला माणूस आहे, म्हणजे घरातला प्रत्येक व्यक्ती म्हणला पाहिजे की माझ्या घरातला माणूस आहे, माझा भाऊ आहे, माझा दोस्त आहे, प्रत्येक माणूस म्हणला पाहिजे असा माणूस आहे, म्हणून मतदान करायला पाहिजे तात्याला.
आता आपण या सगळ्या गोष्टींवर बोलतोय. तात्यांना प्रभाग क्रमांक चौदा मध्ये फॉर्म भरल्यानंतर काही विशिष्ट लोकांकडनं खूप त्रास झाला, त्याचं कारण काय होतं?
मुळात आम्हाला त्यांना वरती येऊनच द्यायचं नाही. आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरला म्हणजे असा बालिशपणा झाला तो की त्यांनी आमचे पाहुणे रावळे सोडले नाही. आमच्यावर तीनशे सात सारखा गुन्हा, डुप्लिकेट गुन्हा केला, इतका पिक्चर क्रिएट केला त्याचा, सगळं साधून घेतलं. एकतर फॉर्म माग घ्या, तुमचे पोरं सोडू, म्हणजे फक्त त्यांना बिनविरोध व्हायचं होतं म्हणून आमचं केस केली डुप्लिकेट. आणि त्या आज घरात आमचे पोरं नाही आहेत, म्हणजे माझे भाऊ नाही आहेत, माझ्या वहिनी म्हणजे माझ्या बहिणी आहेत, त्या सगळ्या तात्यांसंग खांदाला खांदा लावून पूर्ण प्रचार प्रक्रियेत आहेत. आज त्या गेल्या सहा सात दिवसापासून प्रचार करतात, तरी आमच्या घरात म्हणजे आता डायरेक्ट बोलतो मी, हे बोलायला नव्हतं पाहिजे, म्हणजे माझी आई रडली, माझे वडील रडलीत. आणि असा कोणता मुलगा आहे ना आपल्या आईवडिलांच्या डोळ्यातलं पाणी नाही बघू शकत, एवढा आम्हाला त्रास झालेला आहे. आणि याचं उत्तर महादेव देणार आहे त्यांना. लोकाला वाटतं यांना मतदान केलं की निवडून येते आणि पाच वर्ष बघणार नाही. माझ्या घरात लहान लहान लेकर सकट रडले, माझं पोरगं सकट रडले माझ्यासाठी. आणि सगळं कळतंय ना, पोलीस प्रशासनाला कळतंय, सगळं कळतंय, डुप्लिकेट आहे. पण ते म्हणते तुम्हाला आता या प्रक्रियेतून जावंच लागणार आहे. आम्हाला त्रास झाला ना, मी रोज जातोय प-, पोलीस स्टेशनला हजेरी द्यायला.
म्हणजे असं म्हणता येईल का की दिलीप झिंजुर्डे यांनी फॉर्म मागे घ्यावा ह्या फक्त एका कारणासाठी त्यांच्या कुटुंबाला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना प्रचंड त्रास झाला?
ऐका ना, चांगला माणूस ज्या टायमाला वर येतो ना त्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातो. आमचे वडील ज्या दिवशी त्यांना समजलं ना की यांच्या घरातून पुरुष हे प्रक्रियेत येणार आहे न नगरसेवकाच्या, तिथूनपासून चालू झालं ना काम. माणसं तोडले आमचे. प्रत्येक माणूस आमच्यापाशी बोलायला आला का त्याला दुसऱ्या मिनिटाला पोलाला दाबायचं, अय स्टेटस टाकू नको रे, हे करू नको रे.
आता जे इलेक्शन होते महानगरपालिकेचं, तर त्यामध्ये जनता तुमच्यासोबत आहे का?
ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरलाय ना, आता ते लोकांना सांगतील की आमचा स्टेटस कम नाही टाकीत तू, म्हणजे लोक तयार आहेत आतून आमची मदत करायला. आज बी सकाळी एक उदाहरण सांगतो ना, बोले लोकांना पोरांना म्हणायला लागली ती, तुम्ही एक नंबरच चालवणार आहे का, एक नंबर चालवणार आहे का, आमचा स्टेटस टाकीत नाही. म्हणजे लोकांना आता त्यांना घाबरगुंडी सुटली ना की तात्या उभं राहिले म्हणजे लय चांगला माणूस उभा राहिला आहे समोर. इतक्या वर्षी दोन पंचवार्षिक त्यांच्या समोर कॅन्डिडेट चांगला नव्हता म्हणून लोक त्यांना मतदान करायचे किंवा नोटा मारायचे. आता एकदम खमक्या नेतृत्वाला माणूस लागला ना समोर विरोधात, शंभर टक्के लोक मतदान करणारच. आम्हाला मॉब दाखायची गरज नाही ना, आज जाऊन बटणं दाबणार आहे ना, धनुष्यबाणाचे बटणं दाबणार आहे लोक.
आज नगरसेवक पदासाठी ते लढत आहेत, त्यांच्या कुटुंबाला प्रचंड त्रास होतोय. कुटुंबातील एक सदस्य म्हणून तुम्हाला असं वाटलं नाही का की तात्यांनी माघार घ्यावी आणि आपलं निवांत काहीतरी माघार घ्यावी आणि आपलं शांत आयुष्य जगावं?
ऐका ना, आम्ही आमचे वडील उभे राहिले, उभे राहिले म्हणून त्रास झालाय. जर त्रास झालाय तर मग मागितलं तर लोक तुम्हाला ॲक्सेप्ट करणारच नाही ना परत. आणि जर याच्यातून आम्ही पळालो असतो, आम्ही केस भांगायला घाबरत नाही. ते समोरच्या व्यक्त्यांना बी माहिती आहे की घाबरणार नाही नाहीत, फक्त कुठंतरी दडपशाही करायची, मोठं वर असतं यांच्या डोक्यावर, त्यांचं यांचं पाठबळ आहे, डुप्लिकेट केस करायच्या, दाबले तर दबले, पण आम्ही दाबणाऱ्यातले नाही आहेत. हे केस भानगडीनं आम्हाला फरक पडत नाही आणि आमच्या मुळात आमच्या रक्तात नाही एखाद्या लेकराला कोणाला वाईट करायचं, हे साऱ्या जगाला माहिती आहे ना. त्यामुळे तात्या निवडून येणार आहे शंभर टक्के. तुम्हाला सोळा तारखेला निकाल दिसन सगळा.
आता प्रभाग क्रमांक चौदा मधील जनता जी आहे ती संभ्रमात असेल की आत्ताच्या रनिंग नगरसेवकाला मतदान करावं की तात्यांना मतदान करावं.
माणूस आहे ना तयार झालेला असतो आतूनच की मतदान कोणाला करायचं. ज्या टायमाला आम्ही लोकांसमोर जातोय ना प्रचार करताना, त्यांचे एक्सप्रेशन आम्हाला कळतात लगेच, हावभाव लगेच टिपले जातात. माणूस ज्या टायमाला स्वागत करतो ना त्या टायमाला त्याचं मतदान फिक्स झालेलं असतं आपल्याला. आणि आपल्याला दाखवायची काय गरज आहे? आता जर आम्ही सगळा मॉब दाखवला तुम्हाला, तुम्हाला कळणारच नाही मतदान आपल्याला गुपित मतदान आहे. तुम्ही आज जाऊन तुम्ही बटणं दाबणार आहे, निवडून आलेल्या लोकांना कळणारच नाही निवडून आलेत म्हणून. हे जनतेचा आशीर्वाद आहे तात्यावर, तात्याला आशीर्वाद रूपी मतदान लोक करणार आहे शंभर टक्के, दाखवायची काही गरज नाही.
आता तुम्ही जसं म्हणताय की तुम्ही आता इलेक्शनला जेव्हा जसे आता उभे आहात तेव्हा खूप सारी दडपशाही केली जाते इथे, म्हणजे दडपण आणलं जात आहे तुमच्यावर किंवा तुम्हाला जे लोक मदत करतात त्यांच्यावर. तर पंधरा तारखेला मतदानाच्या दिवशी हेच चित्र राहील.
सगळ्यात पहिले ना, सगळ्यात पहिले पंधरा वर्षाचं यांचं राजकारण पंधरा दिवसात आम्ही लेवलला आणले, खरं सांगतो, एवढं लोकांनी स्वागत केले. आणि राहिलं पंधरा तारखेचा प्रश्न, लोकांनी मतदान का करावं आपल्याला? इतके दिवस दडपशाहीने कोणाला न विचारता, कोणाला हाताला न धरता यांनी कामं केले, म्हणजे यांच्या मनाने कामं केले आणि ते सगळे भंगार दर्जाचे कामं केलेत.
पा पंधरा तारखेला बोगस मतदान करणारे आज जाऊन लोकांना सांगणार, हाताने बटणं दाबणार, हे होणार आहे. पण जे नागरिक खरंच त्यांना समजतं त्यांनी दिलीप तात्या झिंजुर्डे यांना मतदान करावं, कारण की याच्यानंतर तुमचं बळीचं राज्य येणार आहे, गोरगरिबाचं राज्य येणार आहे. हक्काने तुम्ही मांडू शकता प्रश्न, हक्काने बोलू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला पंधरा तारखेला तात्याला मतदान करावं लागेल. त्यांचा अनुक्रमांक एक आहे, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि त्यांचं पूर्ण नाव दिलीप विठ्ठल झिंजुर्डे. सर्वसाधारण ड मध्ये दिलीप तात्या झिंजुर्डे, दिलीप विठ्ठल झिंजुर्डे धनुष्यबाणावर मतदान करा आणि तुमचा हक्काचा माणूस तुमच्यापाशी भेटवा, कारण की हे माणूस आहे ना तुमच्या फोनवर तुमच्यापाशी येणार आहे.